नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. दुपारचे झालेले आहेत 2:30 आणि मला एवढी जोरात भूक लागली होती ना. सकाळी मुलाला आणि नवरोबाला तर भेंडी दिली होती डब्यासाठी. भेंडी आणली होती पावशेर, पुरत पण नाही आणि उरत पण नाही. चला असो, इथं घेतलेलं आहे मी लसूण, मिरची, जिरे आणि थोडंसं मीठ टाकून इथं आपण बारीक करून घेतलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ आणि रवा आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला काय करायचं आहे तर त्याचा गोळा मस्तपैकी बनवून घ्यायचा आहे आणि ती गोळा आपल्याला गॅसवरती 10 मिनटं वाफवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता इकडे पीठ वाफलेपर्यंत आपण इकडे टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी बारीक चॉप करून घेणार आहोत. टोमॅटोचं बी मी काढून टाकत आहे, कारण की मला ताईची कमेंट येत असते एका की ताई तुम्ही टोमॅटोचं बी खात जाऊ नका, शरीरासाठी चांगलं नसतं. Thank you ताई, तुम्ही तेवढी इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. इकडे आपलं पीठ मस्तपैकी वाफवलेलं आहे. थंड होईपर्यंत आपण इकडे गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये जिरे मोहरे टाकून आपण कांदा तळायला टाकणार आहेत. कांदा तळेपर्यंत आपण इकडे जी काही थंड वडी झालेली आहे ना तर ती वडीचे बारीक बारीक चॉप करून घेणार आहोत. आता इकडे कांदा चांगला तळलेला आहे आणि टोमॅटो टाकून थोडीशी आपण काळी पावडर आणि लाल पावडर टाकून आपण ते मस्तपैकी आता त्याच्यात मिक्स करून घेणार आहोत आणि 4-5 वड्या टाकून परत शिजवून घेणार आहोत आणि बाकीच्या वड्या राहिलेल्या आहेत ते पण त्याच्यामध्ये टाकून 5 ते 10 मिनिटं आपण भाजी शिजवून घेणार आहोत चांगली. या भूक लागल्याच्या नादात 3 कधी वाजले हे कळालंच नाही. पटकरणी खाली पळत पळत आले, तेवढ्यात व्हॅन आली होती आणि बाळाला घेऊन वरती आलेले आहे. म्हटलं जेवण बाजूला ठेवावं आणि त्याचा क्लास वर्क चेक करावं, तर खूप छान त्याला स्टार पण भेटले, तुम्ही बघू शकतात. तर ते सगळं मी बंद करून ठेवले. म्हटलं आता भूक लागली, आधी पोटोबा मग विठोबा. मग काय भाजी केलेली मस्तपैकी घेतली जेवायला, चपाती थोडासा कांदा घेतला. या जेवायला, इथंच एंड करते. बाय.